सर्व बंधूंना आणि ताईंना नमस्कार. मैत्रिणींनो, महिला व बालविकास विभागाअंतर्गत मागे सुपरवायझरच्या जागा निघालेल्या होत्या. त्यामध्ये बऱ्याच जाचक अटी घातलेल्या होत्या आणि त्या चार पाच अटी मिळून एक एकत्रित प्रमाणपत्र तुम्हाला ऑफिसकडून सादर करायचं होतं अर्ज भरताना. तर आता उच्च न्यायालयाने त्यासंबंधी काही आदेश दिलेले आहेत. तर हे आदेश काय आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून तुम्ही सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला कळणार नाही. उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे आता anganwadi sevika ही मुख्य सेविका म्हणजेच सुपरवायझर पदासाठी अर्ज भरू शकणार. महिला व बालविकास विभागाअंतर्गत असलेल्या महाराष्ट्र राज्य एकात्मिक बालविकास सेवा योजनेमार्फत गट क संवर्गातील मुख्य सेविकांच्या दोनशे बहात्तर पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्यातील पन्नास टक्के पदे ही सध्या कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविकांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहेत. परंतु चार जून दोन हजार एकवीस रोजी एक जी आर काढण्यात आलेला होता. मैत्रिणींनो, अशा प्रकारचे शासनाचे अपडेट जी आर जर तुम्हाला हवे असतील तर या चॅनलवर मी तुम्हाला एक व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्या लिंकवर जाऊन तुम्ही एका व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. त्या व्हॉट्सअप ग्रुपचे नाव आहे शासनाचे जी आर. तर त्या ग्रुपला जॉईन होऊन तुम्ही शासनाचे विविध जी आर संबंधी माहिती घेऊ शकता. त्या ग्रुपवर तुम्ही विविध शासनाच्या जी आरचा लाभ घेऊ शकता. महिला व बालविकास विभागाअंतर्गत असलेल्या महाराष्ट्र राज्य एकात्मिक बालविकास सेवा योजनेमार्फत गट क संवर्गामधील मुख्य सेविकांच्या दोनशे बहात्तर पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्यातील पन्नास टक्के पदे हे सध्या कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविकांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहेत. परंतु चार जून दोन हजार एकवीस रोजी एक जी आर काढण्यात आला होता. तसेच सतरा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी महिला व बालविकास विभागाच्याच एका परिपत्रकाप्रमाणे अंगणवाडी सेविकांना काही अटी घालण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे anganwadi sevika ह्या मुख्य सेविका होण्यासाठी अपात्र ठरत होत्या. त्यावर आता उच्च न्यायालयाने नवीन आदेश जाहीर केलेला आहे. उच्च न्यायालयाने घेतलेल्या नवीन आदेशामुळे महिलांना काय लाभ मिळणार आहे जाणून घेऊया. anganwadi sevika किंवा मिनी अंगणवाडी सेविकांना मुख्य सेविका पदावरील भरती प्रक्रियेत बढती मिळावी, बढतीची संधी मिळावी, म्हणजेच इन शॉर्ट मिनी anganwadi sevika ज्या आहेत त्यांना प्रमोशन मिळून मुख्य anganwadi sevika म्हणून संधी मिळावी, यासाठी राज्यभरातील अंगणवाडी सेविकांना मुंबई उच्च न्यायालयाने शुक्रवारी एक नवीन आदेश जारी केला.
राज्य सरकारने नव्याने घातलेल्या अटींमुळेच म्हणजेच दोन हजार एकवीसला जो जी आर काढलेला होता त्यानुसार कित्येक anganwadi sevika या प्रक्रियेतील सहभागास अपात्र ठरत होत्या. मात्र न्यायालयाच्या सूचनेनंतर सरकारने सन दोन हजार चौदा मधील अधिसूचनेप्रमाणे ऑनलाईन प्रक्रियेत आवश्यक बदल करण्याची तयारी दर्शवली आहे. उच्च न्यायालयाच्या नवीन आदेशाप्रमाणे हिंदी आणि मराठी भाषेचे प्रमाणपत्र हे निवडीनंतर घेतले जाईल. या अटीवर इच्छुक सेविकांना ऑनलाईन अर्ज करू द्यावेत. तसेच दोन हजार चौदाच्या अधिसूचनेप्रमाणे किमान बारावी उत्तीर्ण अर्हता असलेल्या सेविकाही अर्ज करू शकतील. असे दोन महत्त्वपूर्ण निर्णय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिलेले आहेत. त्यामुळे आता सध्या कार्यरत असलेल्या आशा सेविका नाही, anganwadi sevika मुख्य सेविका पदासाठी अर्ज करू शकतील. आतापर्यंत अंगणवाडी सेविकांना मुख्य सेविका या पदासाठी अर्ज करता येत नव्हता. या संदर्भात राज्य सरकारने हिंदी आणि मराठी भाषेचे ज्ञान असल्याच्या पुराव्याचे आणि संगणक ज्ञानाचा पुरावा असलेले M S C I T प्रमाणपत्रही बंधनकारक केले होते. तसेच वयोमर्यादा पंचेचाळीस केली होती. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना अर्ज भरण्यास अपात्र ठरत होत्या. परिणामी anganwadi sevika अथवा मिनी anganwadi sevika म्हणून एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत दहा वर्ष विनाखंड व नियमित सेवेची पात्रता पूर्ण करणाऱ्या कित्येक anganwadi sevika या मुख्य सेविका या पदावरील बढतीच्या संधीपासून वंचित राहत आहेत. मागील एक दशकापासून या अंगणवाडी सेविकांना बढतीची संधीच मिळालेली नाही. उच्च न्यायालयाचा आदेश काय आहे ते बघूया. राज्य सरकारने दोन आठवड्यात ऑनलाईन प्रक्रियेत सुधारणा करावी. सुधारित ऑनलाईन यंत्रणा उपलब्ध झाल्यापासून किमान दोन आठवड्याचा अवधी अर्ज अपलोड करण्यासाठी उमेदवारांना द्यावा, तशी सूचना प्रसिद्ध करावी. उमेदवारांना अर्ज करता यावेत या दृष्टीने अनुभवाचे प्रमाणपत्र संबंधित प्रशासनांनी त्वरेने द्यावे, असे खंडपीठाने अंतरिम आदेशात स्पष्ट केले. तसेच हा अंतरिम दिलासा याचिकेवरील अंतिम निर्णयाच्या अधीन असेल, असेही खंडपीठाने स्पष्ट केले. anganwadi महाराष्ट्र राज्य कृती समितीने असे सांगितले होते की अंगणवाडी सेविकांना आता पन्नास वयापर्यंत अर्ज भरण्यास सवलत मिळणार आहे. यामध्ये वयाविषयी काही दिसत नाही, म्हणून पन्नास वय झाले की नाही यावर थोडी शंका आहे. तर तुम्हाला जर या संबंधी अधिक माहिती असेल तर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. मैत्रिणींनो आणि बंधूंनो, भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि शिकत राहा. आणि हो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.